नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सातवी भूगोलाच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मागे आपण पाठ आठवा ऋतुनिर्मिती भाग 2 याला सुरुवात केलेली होती आणि या पाठामध्ये आतापर्यंत आपण काय बघितलेलं आहे यावर एकदा नजर टाकू. तर 21 मार्च व 23 सप्टेंबर या दिवशी, या दोन दिवशी विषुववृत्तावर लंबरूप किरणे पडतात. म्हणजे या दिवशी पृथ्वी जी असते ती बरोबर सरळ असते, तिचा जो अक्ष असतो तो बिलकुल सरळ असतो. त्यामुळे या दोन दिवशी विषुववृत्तावर सरळ किरणे पडत असतात. त्यानंतर 22 मार्च ते 23 सप्टेंबर या काळात उत्तर ध्रुवावर सूर्य उगवलेला असतात. त्यावेळी जी पृथ्वी असते तिचा उत्तर ध्रुव जो आहे तो कललेला असतो, समोरच्या बाजूला आलेला असतो. त्यामुळे उत्तर ध्रुवावर सूर्य उगवलेला असतो आणि जवळपास या उत्तर ध्रुवावर 6 महिने दिवस असतो, कारण 6 महिन्यापर्यंत पृथ्वी सूर्यापुढे उत्तर ध्रुव जो आहे तो झुकत असतो. त्यामुळे 6 महिन्यापर्यंत उत्तर ध्रुवावर हा दिवस असतो. तर याच काळामध्ये म्हणजे 22 मार्च ते 23 सप्टेंबर याच काळामध्ये जो दक्षिण ध्रुव आहे तो मागे कललेला असतो, तो मागे गेलेला असतो. त्यामुळे तिथे अंधार पडतो आणि त्यामुळे या ठिकाणी व दक्षिण ध्रुवावर 6 महिन्याची रात्र असते आणि त्याचवेळी उत्तर ध्रुवावर 6 महिने दिवस असतो. तर त्याचाच बिलकुल विरुद्ध म्हणजे 23 सप्टेंबर ते 21 मार्च या काळामध्ये दक्षिण ध्रुव हा सूर्यापुढे येत असतो. म्हणजे परत उत्तर ध्रुव मागे जाऊन जाऊन सरळ होतो आणि त्यानंतर मग दक्षिण ध्रुव पुढे पुढे यायला लागतो आणि मग तो 6 महिने त्या ठिकाणी सूर्यापुढे असतो. म्हणून या काळामध्ये 23 सप्टेंबर ते 21 मार्च या काळामध्ये दक्षिण ध्रुवावर 6 महिन्याचा दिवस असतो. आणि आता जसं सांगितल्याप्रमाणे जेव्हा दक्षिण ध्रुव समोर असेल त्यावेळी उत्तर ध्रुव हा मागे सरकलेला असतो आणि त्यामुळे या काळामध्ये 6 महिन्याची रात्र असते. तर या ठिकाणी जो उत्तरायण आणि दक्षिणायन आपण असं म्हणतो, या काळामध्ये होणारी ही स्थिती आहे. कधी उत्तर ध्रुव समोर येतो तर कधी दक्षिण ध्रुव हा समोर येत असतो. जेव्हा पृथ्वी ही सूर्यासमोर झुकत असते तर त्यावेळी कधी कर्कवृत्त हा समोर येत असतो तर कधी मकरवृत्त हा सूर्याच्या समोर येत असतो. तर 21 जूनला कर्कवृत्त तर 22 डिसेंबर या दिवशी मकरवृत्त हा सूर्याच्या पुढे येत असतो. त्या दिवशी या दोन्हीही वृत्तांवर लंबरूप किरणे पडत असतात. म्हणून 21 जून व 22 डिसेंबर या दोन दिवसांना अयन दिन असं म्हटलं जातात, कारण या दिवशी कर्कवृत्त व मकरवृत्त अनुक्रमे यांच्यावर लंबरूप किरणे पडतात. तर आज आपण पाहणार आहोत की ऋतुचक्राचा सजीवांवर कोणता परिणाम होतो. तर आपण आताच बघितलं की पृथ्वी जेव्हा ही कललेली असते, जेव्हा ती सूर्यासमोर ती झुकत असते, त्यामुळे काय होतं की वेगवेगळे ऋतू निर्माण होतात.
पण जर ही पृथ्वी कललेली नसती, पृथ्वी एकदम सरळ असती, तिचा अक्ष जो आहे तो कलला नसता, कधी उत्तर ध्रुव किंवा कधी दक्षिण ध्रुव सूर्यासमोर गेला नसता, तर काय झालं असतं की पृथ्वीवर वर्षभर सारखी स्थिती असती, कुठेही ऋतू नसते. एखाद्या ध्रुवावर जर उन्हाळा आहे तर तिथे वर्षभर उन्हाळा असता, एखाद्या ठिकाणी हिवाळा आहे तर एखाद्या ठिकाणी हिवाळाच राहिलेला असता. म्हणजे वेगवेगळे ऋतू आपल्याला पाहायला मिळाले नसते. तर या पृथ्वीच्या कलण्यामुळे पृथ्वीवर उन्हाळा किंवा पावसाळा किंवा हिवाळा यासारखे वेगवेगळे ऋतू निर्माण होत असतात. तसंच या ऋतुचक्राचा आपल्या सजीवसृष्टीवर सुद्धा परिणाम झालेला दिसत असतो. वेगवेगळे जीव सजीव जे आहेत त्यांच्यावर सुद्धा या ऋतुचक्राचा परिणाम होत असतो. आता जसं तुम्हाला माहीत आहे की ध्रुवावर जे प्राणी मिळतात, जसं वॉलरस असेल, पेंग्विन असेल, पोलर बेअर असेल किंवा सी लायन असेल, यासारखे जे प्राणी असतात, तर यासारखे प्राणीसुद्धा याच काळामध्ये जेव्हा त्या ठिकाणी हिवाळा संपला की त्यानंतर ते आपलं
अन्न मिळवण्याची प्रक्रिया सुरुवात करतात. आता या ठिकाणचं वातावरण जरी अतिशय दुर्गम असलं तरीही या ठिकाणी जीवसृष्टी आढळून येते. ज्यावेळी त्या ठिकाणी हिवाळा असेल त्या ठिकाणी हे आपल्या शीतनिद्रेमध्ये जातात आणि हिवाळा संपला की परत अन्न गोळा करून त्यावर आपलं उदरभरण करत असतात. तर अतिथंड तापमान व अन्नाची कमी या ठिकाणी कमतरता जर या ठिकाणी तयार झाली, अशा भागामध्ये कमतरता निर्माण झाली की काही प्राणी व पक्षी तात्पुरत्या काळासाठी आपलं निवासस्थान बदलतात. म्हणजे ज्या भागामध्ये अतिशय थंडी आहे तो भाग सोडून हे प्राणी व पक्षी दुसऱ्या भागाकडे स्थलांतरण करतात. ज्या ठिकाणी परिस्थिती सध्या चांगली आहे, ज्या ठिकाणी अन्न पुरवठा जास्त होऊ शकतो त्या ठिकाणी हे जातात. अनेक पक्षीसुद्धा या काळामध्ये स्थलांतरण करतात. म्हणजे ज्या ठिकाणी बर्फ असेल अशा ठिकाणून हे उडून ज्या ठिकाणी थंड वातावरण नसेल, उन्हाळा असेल अशा ठिकाणी हे लोक पक्षी स्थलांतरण करत असतात. सायबेरियन क्रेन नावाचा एक पक्षी जो उत्तर ध्रुवाजवळ आढळतो तो भारतात स्थलांतरण करतो. जेव्हा त्या ठिकाणी बर्फ पडतो, पूर्ण भाग झाकला जातो, त्यावेळेस ते तिथून भारतामध्ये येतात आणि परत त्या ठिकाणी त्यांच्या भागामध्ये उन्हाळा सुरू झाला की परत ते आपल्या ठिकाणी, आपले जे मूळ ठिकाण आहे त्या ठिकाणी ते जात असतात.